श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर इथं मी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली होती. तर मी छाया, तर मी सगळ्यांचं स्वागत करते माझ्या व्हिडिओमध्ये. तर चला इथं मी सकाळी सकाळी हळदीचं लेपन करून घेत होते, कारण आज श्रावण महिन्यातला दुसरा श्रावण सोमवार होता. तर इथं मग सकाळी मी लवकर उठून हळदीचं लेपन करून घेतलं आणि इथं दिव्याची स्थापना करून घेतली. ह्यावेळेस मी काही तिथं नागिलीचं पान ठेवलं नाही. एखाद्या वेळेस नागिलीचं पान नसलं तर तुम्ही तिथं नुसते अक्षदाही ठेवल्या तरी चालतील, म्हणजे तांदूळ. तर इथं मी रांगोळसुद्धा काढून घेत होते इथं झटपट. इथं मी ही सुपारी घेतलेली आहे, जी लाल सुपारी असते ना, तर त्याच्या साहाय्याने इथं मी अशी पटपट अशी रांगोळ काढून घेत होती. इतकी सुंदर रांगोळ काढल्या जाते. तर आणि आकार पण इतका छान येतो, एकदम व्यवस्थित गोल आकार येतो. तर इथं मी रांगोळसुद्धा काढून घेतली. त्याच्यामध्ये सजावट म्हणून थोडेसे कलर भरून घेतले. आणि देवांशी ना स्कूलमध्ये गेलेला आहे, तर इथं रांगोळ मोडायचा प्रश्नच येत नाही, कारण तो शाळेतून येईपर्यंत म्हणजे स्कूलमधून येईपर्यंत रांगोळ तशीच राहणार. आणि मी त्याला आता सवय लावणार की रांगोळीवरती पाय द्यायचा नाही, म्हणजे रांगोळ मोडायची नाही. तर मी पहिले काय करायची, उंबरठ्याच्या बाजूनं पावलं काढायची, पण ती बाहेर जे ग्रास टाकलेली तुम्हाला ती हिरवी कलरचं जे पायपुसणं दिसतंय ना ग्रीन कलरचं, तर ते काय व्हायचं, थोडंसंही हललं तर ती पावलं जे आहे ना ते मिटून जायचे. तर मग मला एका ताईनं सांगितलं की तुम्ही प्लेटमध्ये ते पावलं काढत जा, म्हणजे ते मिटणारही नाही आणि ते तसेच राहतील. तर मग मी ह्यावेळेस तसंच केलं. तर इथं मी रांगोळ टाकून घेतली, पावलंसुद्धा काढून घेतले. हळदीचे पावलं नेहमी आपण आपल्या दारामध्ये काढायला पाहिजे, चांगले असतात ते पावलं काढणं. तर इथं मी हळदीचे पावलं काढून घेतले. त्याच्यानंतर मग मी लगेच तुळशीची पूजा करून घेतली. तर इथे मी जो संकल्प केलेला आहे की मी पूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पिंड काढणार, तर इथं मी ती पिंडच काढत होते. तर इथं मी परत त्याच्यावरती हळदीचं लेपन करून घेतलं आणि दररोज थोडंसं हळदीचं लेपन त्याच्यावर करत असते मी. उंबरठ्याला नाही करत दररोज, पण जे आपण जी टाईल्स टेकवलेली आहे जे आपल्याला महादेवाची पिंड काढण्यासाठी, तर त्याला मग मी थोडंसं हळदीचं लेपन करत असते. तर इथं मी पिंडसुद्धा काढून घेतली आणि झटपट पिंड काढल्या जाते. तर चला इथं मी पिंड काढून घेते. आणि बऱ्याच दिवसापासून मला तुम्हाला सांगायचं होतं की माझ्या व्हिडिओचे ना व्ह्यूजच वाढत नाही आहे, म्हणजे यूट्यूबचा काही प्रॉब्लेम आहे का माझ्या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आहे. म्हणजे जर आपण एवढी मेहनत करून जर त्याला व्ह्यूजच येत नसेल तर मग हे करण्यात काहीच अर्थ नाही.
तर असं वाटतं की हे स्टॉप करावं का आता, कारण याच्यामध्ये ना खूप सारा वेळ जातो आणि याला खूप सारा वेळ पण द्यावा लागतो. म्हणजे असं नाही, हे व्हिडिओ म्हणजे शूट करायला खूप वेळ लागतो, एडिट करायलाही खूप वेळ लागतो आणि आपण सारखं त्याच्यामध्येच राहतो ना. पण आता कसं झालेलं आहे, त्याची आपल्याला सवय झालेली आहे, तर असं वाटतं आहे आपलं एक काहीतरी काम राहिलेलं आहे. पण असं का बरं होतं आहे काय माहिती, पण सध्या आहे ना व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही आहे. तर चला इथं मी छान रांगोळसुद्धा टाकून घेतली. तर बहुते म्हणजे मी असा विचार करते की मी आता स्टॉप करते बा, म्हणजे व्हिडिओ करणं आता स्टॉप करते, कारण त्याला व्ह्यूजच येत नाही आहे. तर मग असं नकोसं वाटतं आहे आता हे. तर इथे ना मग मी परत घरात आले. चला तुम्हाला असं मला मनातलं सांगावंसं वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर मी घरात आले. घरात आल्यानंतर मी देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करून घेतली आणि देव्हाऱ्यात पण आहे ना मी आता हळदीचं पाऊल टाकायला लागले, कारण त्या ताईनं सांगितलं ना की तुम्ही प्लेटमध्ये टाकत जा. तर इथं मग मी प्लेटमध्येच टाकलेलं आहे, कारण मग ते प्लेटमध्ये काय होतं ते तशाच्या तसंच राहते हळदीचं जे पाऊल आहे ना तर ते, कारण ते खराबही होत नाही आणि त्याची हालचालही होत नाही, मग आपण तसंच काढून ते विसर्जित करू शकतो. तर मग मी इथंसुद्धा आता पाऊल काढायला लागलेली आहे.
साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता कामार्थे.
इथं मी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला, कारण मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की इथं सर्वप्रथम गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा, त्याच्यानंतरच आपण कोणत्याही पूजेला सुरुवात करू शकतो, कारण गणपती बाप्पाची जोपर्यंत स्थापना होत नाही तोपर्यंत कोणतीच पूजा केल्या जात नाही आणि ती पूजा सफल पण होत नाही.
श्री गणपती स्तोत्रारंभ. जय जयती गणपती मजते उन्मती कराय तुमची स्मृती स्मृती लय मज. वंदन देईल तेची भुसाचे भूत प्रेत बाधिती खतरनाक गणपतीची पूजा.
तर इथं गणपती बाप्पाचा अभिष अभिषेक करून झाला, गणप गणपती बाप्पाची स्थापना करून झाली. त्याच्यानंतर मी लगेच जी महादेवाची पिंड आहे आपल्या देव्हाऱ्यातली, तर त्या पिंडीला मी अभिषेक करून घेतला. आणि पहिले पाण्याचा अभिषेक करायचा, नंतर पंचामृताचा करायचा, त्याच्यानंतर मग परत पाण्याचा करायचा. आणि इथं मी गळती करून ठेवलेली आहे. आणि इथं हे बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं ना, कुंडीमध्ये मी जी शिवलिंग स्थापन करते तर ते ह्या पद्धतीने करते. हातावरती असा एक गोळा गोल करून घ्यायचा आणि तो त्या कुंडीवरती आल्हाद म्हणजे आरामात टेकवायचा आणि त्याची सेवा करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपले जी पूजा पाती सगळं झाल्याच्यानंतर वाचन अध्याय वाचल्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्याच्यानंतर खडे साखरेचा नैवेद्यसुद्धा चालतो, तर तो दाखवल्याच्या नंतर आहे ना आपण ते विसर्जित करून टाकायचं. आणि इथं माझं पूर्ण झालेलं होतं, माझी म्हणजे इथं मी अध्यायसुद्धा वाचून घेतलेला होता. आणि इथं बेलपत्र आहे ना, तर इथं बेलपत्र हे बघा एकदम इतके फ्रेश बेलपत्र देतात दादा, एकदम छान ताजे ताजे. तर इथं मी खाली ना एक बेलपत्र ठेवलं आणि त्याच्यावरती पिंड टेकवली. तर इथं मी चंदन लावून घेतलं, भस्मसुद्धा लावायचं तुमच्याकडं असलं तर, कारण महादेवाला भस्म खूप प्रिय आहे. आणि त्याच्यानंतर एक पारिजातकाचं फूलसुद्धा वाहिलं. आणि माझ्याकडं जे बेलपत्र आहे ना तर ते बेलपत्र मी एकशे आठ नामावली ना नित्यसेवेमध्ये, तर त्याच्यामध्ये पाहून मी ते वाहत असते. एरवी नाही वाहत मी, एरवी ओम नमः शिवायच म्हणते, पण जे सोमवारी असतं ना तर मग ते पूर्ण मी एकशे आठ नावानं म्हणत असते. नित्यसेवेचे जे पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे, तुम्ही वाटल्यास त्याच्या पाहू पाहूनही म्हटलं तरी चालते, कारण मी पाहूनच म्हणते. त्याच्यानंतर आज शिवमूठ तीळ होती, तर इथं मी तीन वेळेस शिवमूठसुद्धा वाहून दिली आणि इथं गणपती बाप्पाचीसुद्धा म्हणजे पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर थोडीशी सजावट म्हणून फुलं इथं मी अर्पण केले. तर इथं मी छान अशी पूजा करून घेतलेली. तर इथं तुम्हाला ही वात दिसत असेल तर ही बेलाची वात आहे, तर ती अखंड करावं लागते. म्हणजे जे तीन वाता दिसत आहेत ना तुम्हाला, तर ते अखंड आहे, अशा वेगवेगळ्या बनवून त्या जोडावं नाही लागत, त्या अखंड करावं लागतात. तर मी ह्यावेळेस ना तुपामध्ये भिजून त्याचीच आरती करणार आहे. म्हणजे मी मागच्या सोमवारी पण केलं होतं, पण तुम्हाला दाखवायचं माझं विसरून गेलं होतं, तर म्हटलं यावेळेस आपण सगळ्या ताईंना दाखवूया. ही वात कशी बनवतात हे सुद्धा मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवणार, कारण श्रावण महिन्यामध्ये ह्याच वातीचा जास्त मान असतो आणि ह्या वाती लावूनच आपण आरत्या करायला पाहिजे. तर इथं मी आरतीसुद्धा करून घेतली आणि आपण जे दिवे लावतो म्हणजे एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा, तर तो दिवा लावताना आहे ना देवाची जी उजवी साईड असते तर त्या साईडनं तुपाचा दिवा लावायचा आणि देवाची जी डावी साईड असते त्या साईडनं तेलाचा दिवा लावायचा. तर इथं माझी पूजा करून झालेली.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर श्रावण महिन्यातला आज दुसरा श्रावण सोमवार. तर इथं माझी देवपूजा करून झालेली आहे, बेलपत्र होऊन झालेले आहे, सुंदर अशी मी देवपूजा केलेली आहे आणि तुमच्यासोबत मी ती शेअरसुद्धा केलेली आहे. पण आम्ही जिथं राहतो ना तिथं गजानन महाराजाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात शिवलिंग स्थापन केलेलं आहे. तर आम्ही गल्लीतल्या आहे ना पाच सात जणी तिथं दर्शनाला चाललो, म्हणजे तिथली महादेवाची पूजा करायला चाललो. तर मी पॉसिबल झालं तर तुम्हाला तिथली क्लिप शेअर करणार. तर चला इथं मी छान देवपूजा करून घेतलेली, मी तुम दाखवते तुम्हाला. तर चला तर इथं माझा अध्यायसुद्धा वाचून झालेला आहे. इथं मी छोटीशी रांगोळ काढलेली आहे. इथं मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि इथं गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. इथं बेलपत्र वाहून झालेले आहे आणि देवाऱ्यातल्या देवांची सुद्धा पूजा करून झालेली आहे. आणि कुंडीतली जी शिवलिंग स्थापन केलेली ना तर त्याचीसुद्धा माझी सेवा करून झालेली. तर माझी आत्ताच पूजा झाली. तर ते शिवलिंग आहे ना थोडंसं त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आणि ते विसर्जित करायचं. तर चला मी आता ते सुद्धा करून घेते. तर चला मी शिवलिंगाचं विसर्जन करून दिलेलं आहे. तर चला मी आता मंदिरात जाते आणि मंदिरात गेल्याच्या नंतर परत बोलते.
तर इथं आम्ही सगळ्याजणी मंदिरात आलो होतो आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळं बऱ्याचशा आजूबाजूच्या ज्या ताई असतात ना तर त्या इथं बेल वाहण्यासाठी येतात. म्हणजे आपण जो घरी बैल वाहलेला आहे महादेवाच्या पिंडीवरती तर त्या इथं येऊन वाहतात, ते पण चांगले आहे. पण त्याच्यामुळं काय होतं, पिंड एकदम अशी गच्च भरून जाते. तर ह्या मावशी दिसत आहेत तुम्हाला समोरच्या, तर ह्या मावशीनं ती पूर्ण पिंड स्वच्छ करून घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी दुधाचा अभिषेक केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही पूजेला सुरुवात केली. तर ह्या काकूईनं दररोज म्हणजे येतात त्या मंदिरात आणि सकाळी पण येतात आणि संध्याकाळी पण येतात. आमच्या गल्लीतल्याच आहेत त्या आणि खूप सेवा करतात त्या महादेवाची आणि भक्तिभावानं मनोभावानं त्या खूप म्हणजे मानतात महादेवाला, तर त्या खूप सेवा करतात. तर त्याच्यानंतर मग मी सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. तर अजून दोन तीन ताई आहे ना तर त्या बाकी होत्या, कारण थोडीशी जागा छोटी असल्यामुळं मग तिथं बसल्याही जात नाही. तर मग देवांची बस येणार होती ना, तर मग त्यांना म्हटलं की मी प पहिले करून घेते, त्याच्यानंतर तुम्ही करा. तर इथं मी महादेवाची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही मंदिरात आलो गजानन महाराजांच्या. तर ते शिवलिंग आहे ना तर इथं स्थापन केलेले आहे गजानन महाराजाच्या मंदिरात, म्हणजे थोडंसं बाजूनं साईडनं. तर इथं आल्याच्यानंतर मग इथंही आम्ही गजानन महाराजाचं दर्शन घेतलं. तर हे बघा एकदम सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि इतकी छान आणि प्रसन्न, इतकं छान वाटतं इथं आल्याच्यानंतर. तर इथंही आम्ही दर्शन करून घेतलं. तर इथं इतका मोठा फोटो टेकवलेला आहे गजानन महाराजांचा, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा इथं इतका सुंदर असा हा फोटो आहे. मग नंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर आहे ना तर काही शूटच नाही केलं गेलं, पण थोडंसं बाहेर जायचं होतं. तर इथं मी दिव्यामध्ये तेल टाकून देत होते, कारण म्हटलं तर एखाद्या वेळेस तो विझून जाणार आणि जर आपल्याला कुठं बाहेर जायचं असलं ना तर आपण कमीत कमी आपण एखाद्या घराची खिडकी उघडी करून जायचं, घर एकदम बंद करून नाही जायचं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर मी स्वयंपाकसुद्धा केला. तर इथं मी नैवेद्य दाखवून देत होते संध्याकाळी. तर इथं मी असा चौकोन काढून घेतला आणि त्याच्यावरती नैवेद्याची प्लेट टेकवली. तर मी स्वयंपाकामध्ये ना एकदम साधा सिंपल स्वयंपाक बनवलेला होता, वरण भात भाजी पोळी. तर एखाद्या वेळेस आपल्याकडून जर गोड पदार्थ बनवला नाही गेला तर आपण एक गुळाचा खडा ठेवला तरी चालतो. तर इथं माझी संध्याकाळची सुद्धा पूजा करून झालेली आहे.